भंडारदरा धरणाच्या पाणलोटासह परिसरात दुपारच्या पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. भंडारदऱ्याला मान्सूनचे आता वेध लागले असून घाटघर, रतनवाडी, साम्रद गावांचा परिसर धुक्यांनी व्यापलाय. अकोले तालुक्यात पावसाचे थैमान सध्या सुरूच असून या मान्सूनपूर्व मुसळधार पावसामुळे घरांची पडझड होऊन चोपन्न कुटुंब उघड्यावर आली आहेत, तर झाड अंगावर पडून एक जणाचा मृत्यू झालाय, तसेच चार जनावरे दगावली आहेत, तर शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती अकोले प्रशासनानं दिली आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही तालुक्यातील जनतेच्या सहभागातून योगदानातून निर्माण झालेली शिक्षण संस्था सदैव जनतेचीच राहावी यासाठी अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सभासद, हितचिंतक, शिक्षणप्रेमी नागरिक यांची विचारविनिमय बैठक उद्या गुरुवार दिनांक एकोणतीस मे या दिवशी सकाळी दहा वाजता अकोले शहरातील महाराजा लॉन्स या ठिकाणी आमदार लहामटेंच्या उपस्थितीत होणार आहे. अकोले तालुक्यातील मुथाळणे गावचा चौदा वर्षीय प्रेम लहानू सदगीर या मुलाचा शहापूर तालुक्यात क्रिकेट खेळताना सर्पदंश होऊन मृत्यू झालाय. उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल करण्यात आले. उपचारानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. नातेवाईकांनी उपचारात झालेल्या विलंबामुळे मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे. सदगीर कुटुंब हे अकोले तालुक्यातील असून व्यवसायानिमित्त काही वर्षांपासून ते शहापूरमध्ये वास्तव्यास होते. या घटनेमुळे मुथाळणे गावासह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अकोले शहरात अंदाजे दोन तोळे सोन्याचा अलंकार हार डीके सुपर शॉपीसमोर रिक्षाचालक मिलिंद रुपवते आणि सोमनाथ गोडेकर यांना सापडला असून त्या दागिन्याची ओळख पटवून घेऊन जावा असे आवाहन रिक्षाचालक सोमनाथ गोडेकर, मिलिंद रुपवते आणि अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांनी केलं आहे. याबाबत अकोले पोलीस स्टेशन आणि राजूर पोलीस स्टेशनला हार हरवल्याची अद्याप कोणतीही तक्रार दाखल नाही. पुरुषवाडी गावात दारू विक्रेता नाथू बांडे याने मद्यधुंद अवस्थेत पंच्याहत्तर वर्षीय महिलेवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली असून ग्रामस्थांच्या संताप मोर्चानंतर नराधम आरोपी नाथू बांडे याला राजूर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी आणि रोटरी क्लब अकोले सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने माजी मंत्री स्वर्गीय मधुकरराव पिचड यांच्या जयंतीनिमित्त सोमवारी दोन जूनला पॉलिटेक्निक कॉलेज या ठिकाणी महारोजगार मेळावा भरवण्यात येणार असून नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील सतरा नामांकित कंपन्यांमध्ये जवळपास अठराशे युवकांना रोजगार मिळणार आहे. जास्तीत जास्त तरुणांनी या महारोजगार मेळाव्यात सहभागी व्हा असे आवाहन आता येतो आणि रोटरी क्लबने केले आहे.
पेसा भरती व सतरा संवर्ग पदासंदर्भात मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, अन्न व औषध मंत्री नरहरी झिरवळ, आमदार डॉक्टर किरण लहामटे, विधानसभा सदस्य आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी कालही कटिबद्ध होतो, आजही आहे आणि यापुढेही सदैव कटिबद्ध राहील असा विश्वास अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आदिवासी बांधवांना दिला आहे. पिंपळगाव खांड पाणी प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पाईपच्या गाड्या आल्या, लोकांनी त्या हुसकून लावल्या, वातावरण पेटले. आमदार साहेबांनी मग गोडबोले गेट आठवले. आत्ता शिकते जलसंपदा मंत्र्यांची गाठ घेत आहेत. आमदार साहेब आपण दरम्यानच्या काळात काय करत होतात असा सवाल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड सदाशिव साबळे यांनी आमदार लहामटेंना केला आहे. शिंगणवाडी येथे होणारा बोहड्याचा कार्यक्रम पावसामुळे रद्द झाला असून हा कार्यक्रम एक जून या तारखेपासून सुरू होणार आहे. नियोजित कार्यक्रम न झाल्यानं अनेकांचा हिरमोड झाला असला तरी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सपत्नीक शिंगणवाडी गावातील चाळीस महिलांना साड्यांचे वाटप केले आहे. यापूर्वी देखील शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांनी शालेय साहित्याचं वाटप केले होते. अकोले तालुक्यातील रतनगड, हरिश्चंद्रगड, कळसुबाई शिखर, भंडारदरा धरण, अमृतेश्वर मंदिर आणि रंधा धबधबा यांसारख्या नैसर्गिक आणि ऐतिहासिक स्थळांचा पर्यटन विकास व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांना पत्र दिले असून नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे किंवा सयाजी शिंदे यांच्यासारख्या प्रसिद्ध अभिनेत्यांना सदिच्छा दूत म्हणून नेमावं अशी शिफारस करण्यात आली आहे. यामुळे स्थानिक आदिवासींसाठी रोजगार, दळणवळण सुविधाही वाढतील असा विश्वास आता व्यक्त करण्यात आला आहे. अकोले नगर पंचायत समोरून अगस्ती मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू असल्यामुळं हा रस्ता गेले पंधरा दिवसांपासून खोदून ठेवला आहे. पावसामुळे या ठिकाणी चिखल झाल्यानं नागरिकांना ये जा करण्यासाठी तसेच स्थानिक व्यापाऱ्यांना व्यवसायासाठी अडचण येत असून मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. रस्त्याच्या कामाला एवढा विलंब का होत आहे असा सवाल आता शहरातील नागरिक करत आहेत. इगतपुरी तालुक्यात अवकाळी पावसामुळे बाजारपेठेला मोठा फटका बसलाय. जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक दुकानांचे नुकसान झाले असून भाजीपाला आणि फळांची विक्री घटली आहे. या अवकाळी पावसामुळे परिसरातील जनजीवनही विस्कळीत झालं आहे.
नेपाळ येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये सार्थक इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय. स्पर्धेचे आयोजन the world for federation यांनी केले होते. या स्पर्धेमध्ये इंडिया टीम दिल्ली, महाराष्ट्र, हरियाणा, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यांमधील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. तसेच महाराष्ट्रामधून अकोले तालुक्यातील Dragon Martial Art of India या अकॅडमीच्या खेळाडूंनी या कराटे स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन प्रथम चॅम्पियनशिप मिळवली आहे. आर्या कोटकर, श्रीजित खरात या दोघांनी गोल्ड मेडल मिळवल्यानं त्यांचे अकोले तालुक्यातून कौतुक केलं जात आहे.